प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सुरुवातीला तर तुम्हा सर्वांना हॅपी होली. तर आता रिव्ह्यूला सुरुवात करूयात. तर आपण बघतोय की हा ऋषिकेश सयाजीरावांच्या घरी आलेला असतो. तिथे पोलिसांना बघून तो म्हणतो, माने तुम्ही इथे? ते पोलीस म्हणतात, अहो हो साहेब, मी इथे आलोय, म्हणजे थेट चौकशीसाठीच आलो होतो सयाजीरावांच्या. आता ऋषिकेशने सौमित्रला फोन केला आणि सांगितलं, हे बघ पोलीस इथेच आहे सौमित्र, त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी येतोच दहा मिनिटात बाहेर. तेवढ्यात या सयाजीरावांची मुलगी ऐश्वर्या कुठेतरी बाहेर जात असते आणि ती गाडीमध्ये बसल्या बसल्यानंतर तिची गाडी सुरूच होत नसते, त्यामुळे ती वैतागते. आता तिथे उभा असतो बाजूला सौमित्र, तेव्हा तो तिच्या जवळ येऊन म्हणतो, मॅडम तुम्हाला मदत हवी आहे का? मी तुम्हाला मदत करू शकतो. त्यावर ऐश्वर्या म्हणते, हॅलो, ज्याचं त्याचं काम ज्याचं त्यांनी करावं, तुम्ही वकील दिसताय, मॅकॅनिक नाही आहात ना, मग कशाला? तर आता सौमित्र म्हणतो, मॅडम तुमच्या गाडीचं बॉनेट उघडा. मग आता तिने ते उघडलं आहे आणि मग आता बघत असते तो कसा गाडी नीट करतोय ते, आणि त्याने अगदी झटकेपट दोन मिनिटात गाडी नीट करून दिली आहे आणि तिला म्हणतोय, मॅडम आता गाडी सुरू करून बघा. मग ऐश्वर्या गाडी सुरू करते. मग सौमित्र तिला जवळ जाऊन म्हणतो की काय आहे ना, कोणाच्याही कपड्यावर ना त्याचं स्किल जज करायचं नसतं. तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि म्हणतो, चल लवकर सौमित्र. सौमित्र म्हणतो, दादा काय झालं? ऋषिकेश म्हणतो, चल घरी गेल्यावर सांगतो तुला. आता हे दोघंही जण गेल्यानंतर ऐश्वर्याने तिच्या माणसाला ह्यांच्याबद्दल विचारपूस केली आहे. मग तिचा माणूस म्हणतो की मॅडम अहो ते रणदिवेचे मुलं आहे, थोरला ऋषिकेश आणि मधला सौमित्र, आपल्या तोडीस तोड खानदान आहे त्यांचं. त्यावर ऐश्वर्या म्हणते, स्मार्ट बॉईज असो. तर आता ऋषिकेश घरी आलाय आणि तो प्रचंड टेन्शनमध्ये असतो, सयाजीरावांनी जे काही त्याच्यासोबत बिहेव केलंय त्यामुळे. आता ही जानकीला तो विचारतो, काय गो ओवी झोपली का? जानकी म्हणते, हो झोपली. हा. जानकी ऋषिकेशला म्हणते की मला खूप टेन्शन आलं होतं तुम्ही सयाजीरावांच्या घरी गेले होते तेव्हा, बरं झालं तुम्ही सुखरूप घरी आला, देवाचे आभारच मानले पाहिजे. आता ती ऋषिकेशच्या हातात हात देते. मग ऋषिकेश म्हणतो, पण मला तर नाना म्हणाले की तू कोणाला टेन्शन घेऊ दिलं नाही, सगळ्यांना खूप छान सांभाळ. जानकी म्हणते, काय करणार, उसना अवसान आणावंच लागतं ना, आईंना किती टेन्शन आलं होतं, त्यांचं बीपी शूट झालं असतं तर. पण मला खूप टेन्शन आलं होतं ऋषिकेश, जीवाला घोर लागला होता माझ्या. मी ओके आहे आता, नका टेन्शन घेऊ, पण तुम्ही ओके नाही दिसत आहात, काय झालं तिथे? घरी आल्यापासनं मी बघते तुम्ही आई नानांशी सुद्धा काही बोलला नाही. ठीक आहे ना ऋषिकेश सगळं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही ग जानकी, काहीच ठीक नाही आहे. मी जेव्हा सयाजीरावांच्या घरी गेलो ना, आता ऋषिकेशने तिथे जे काही झालं ते सांगितलं. सयाजीराव नाकबूल होतो, तो म्हणतो की मी तुमच्यावरती हल्ला केलेलाच नाही आहे, मी स्वतः थोडी होतो तिथे, मी माझ्या घरात होतो, मी माझी कुठलीही माणसं पाठवली पण नाही आहे. ऋषिकेश त्याला समजवत असतो की सयाजीराव तुम्ही हे जे काही करताय ना ते अत्यंत चुकीचं आहे. त्यावर सयाजीराव त्याला म्हणतो, नाही तुम्ही जे करताय ते चुकीचं नाही आहे का, तुमचेच बाजारभाव बाजारात यावे असं वाटतं तुम्हाला. मग आता हा पोलीसमध्ये बोलतो आणि म्हणतो, नाही नाही सयाजीरावांनी काही केलेलं नाही आहे, मी सगळी चौकशी केली आहे त्यांची, तुमचा ट्रक चोरीच्या उद्देशाने जाळला गेला आहे. मग आता एक माणूस येतो सयाजीरावांचाच, तो म्हणतो, अहो साहेब मी होतो तिथे, तुमच्या भावाला एका चोराने दंडुका मारला आणि तो ट्रक जाळला, मी बघितलं ना माझ्या डोळ्याने. आता हा ऋषिकेश हसतो आणि म्हणतो, काय तुम्ही सगळं काही पोपटासारखं बोललात, पण एक चूक केली, चोर हा कधीही चोरीच्या उद्देशाने चोरी करेल ना, मग त्याने ट्रक का जाळला माझा? तेव्हा सयाजीराव म्हणतो काय नुकसान झालंय ते मी भरून काढेल तुमचं, सांगा मला किती नुकसान द्यायचंय तुमचं. आता हा ऋषिकेश म्हणतो नुकसानीची गोष्ट नाहीये, ते आम्हीही भरून काढू शकतो, पण तुम्ही हे जे काय वागताय ना ते अत्यंत चुकीचं वागताय, यामुळे कोणाचंही भलं होणार नाही. पण सयाजीराव त्याचं एकही ऐकून घेत नाही. ऋषिकेश त्याला आधी धमकवतो, माझ्या भावाला जर काही झालं असतं तर. आता लगेच हा सयाजीराव म्हणतो ओ ऋषिकेशराव आमचा बी जीव जळतोय, नाव कोणी बी कोणाचं घेतंय हो, आमचा काही तुमच्या या प्रकरणात हात नाहीये. हल्ली चोर बुरटे चोर बरेच वाढले, त्यामुळे सांभाळून राहायला सांगा. या तुम्ही आता आमच्या घरून. आता ह्याने खूप प्रयत्न केला ऋषिकेशने, पण त्याने ऐकलं नाही काहीच. आता हा ऋषिकेश जानकीला सांगतोय, जानकी मला यांची काही लक्षणं ठीक दिसत नाही, आपला टेम्पो जाळला तरी त्यांचा जीव शांत झालेला नाहीये, बाजारभावात मात खाल्ल्यापासून तो पिसाळल्यासारखा करतोय. जानकी म्हणते नक्की काय चाललंय त्यांच्या डोक्यात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो त्यांच्या डोक्यात सूड पेटलाय ग, आता अवघड दिसतंय सगळं, आपला गट त्यांचा गट अशी दुफळी निर्माण झाली आहे ग. त्याला समजून सांगायला जातोय तर तो मला म्हणतोय की तुम्ही ना आमचे सख्खे ना सोयरे. मला तर काही कळे ना हे सगळं कसं थांबवायचं. कितीतरी वेळेला आम्ही त्यांच्याशी बोलायला गेलो पण तो नेहमी असाच म्हणतो तुम्ही ना आमचे ना सख्खे ना सोयरे, आम्ही तुमच्याशी नातं पण जोडलेलं नाहीये, मग कशाला तुमचं ऐकायचं आम्ही. आता जानकी तिचा मोबाईल घेऊन ऐश्वर्याच्या ठिकाणाबद्दल या ऋषिकेशला सांगते आणि म्हणते बघा ना सगळ्यात पहिल्यांदा स्थळ आलं ते हिचं, मला असं वाटतं हा दैवी संकेत असावा, आपण सयाजीरावांची मुलगी जर आपल्या सौमित्र भाऊजींसाठी केली तर. ऋषिकेशला काही पटत नाहीये जानकीचं हे बोलणं. तो म्हणतो जानकी तू बरी आहेस ना, अगं हे कसं होईल? जानकी म्हणते आत्ताच तर तुम्ही म्हणाले ना की तो म्हणतोय की ना सगळे ना सोयरे, मग सयाजीरावांच्या मुलीशी जर लग्न ठरलं सौमित्र भाऊजींचं तर आपण सगळे आणि सोयरे होऊ ना, आपोआप सख्खे होऊ, सयाजीराव ही सुडाची आग आपोआप शांत करतील. ऋषिकेश म्हणतो अगं काय बोलतेस, तुझं तुला कळतं का, हे म्हणजे असं झालं बाबळीच्या झाडाला आंब्याचं कलम गेलं. नाही नाही बाबा मला नाही वाटत हे सगळं शक्य आहे. जानकी म्हणते ऋषिकेश ऐक, हे बघा तुमचे सगळे ग्रह दूर होतील, तुम्ही ऐका माझं, हे सगळं केल्याने ना आपल्या ह्या दोन्ही घरामधली दुश्मनी कमी होईल. ऋषिकेश म्हणतो नाही ग जानकी, ही तुझी भाबडी आशा आहे, वस्तुस्थिती तुला माहिती नाहीये, सगळं जग तुला तुझ्यासारखं वाटतं ना म्हणून तू असं विचार करते, दिसतं तसं नसतं. नाही म्हणजे मला मान्य आहे सयाजीराव आणि नानामध्ये खूप चांगली मैत्री होती, पण मला नाही वाटत सयाजीराव त्यांची मुलगी आपल्या घरात देतील. जानकी म्हणते का नाही देणार, जरी आपण शत्रू असलो तरी हे सत्य सगळ्या गावाला माहिती आहे. नानासाहेब रणदिवेंचं घर म्हणजे सभ्य आणि कुटुंब वत्सल आहे, कुठलाही बाप आपल्या मुलीसाठी अगदी असंच घर शोधेल ना. सयाजीराव कितीही दुष्ट असले ना तरी ते एका मुलीचे वडील आहेत आणि ते नक्कीच त्यांच्या मुलीला त्या ह्या भरलेल्या घरात देतीलच. आपण फक्त त्यांच्या समोर हा प्रस्ताव मांडायचा, काय हरकत आहे? ऋषिकेश म्हणतो नाही ग जानकी हरकत आहे, आपण एकमेकांतले वाद मिटवायला जाऊ पण हे सगळं भलतीकडेच घडेल. पण मलाही वाटत नाही हे सगळं की नाना आणि आई सगळेच जण तयार होतील याला, सौमित्र सुद्धा नाही तयार होणार. ऐक माझं जानकी, हा विचार तू इथेच थांबव, हे शक्यच नाहीये आणि मुळात हे मलाच मान्य नाहीये. आता जानकी म्हणते तुम्हाला का मान्य नाहीये, असं काय चूक आहे यामध्ये? आता आपला टेम्पो त्यांनी जाळला म्हणून तुमच्या लोकांना सांगणार आहे का त्यांचा टेम्पो जाळा? हे सगळं कुठपर्यंत चालणार आहे ऋषिकेश?
दोन कुटुंबाच्या वैऱ्यापायी गाव होरपळून टाकायचंय का आपण? ऋषिकेश, तुम्ही प्रयत्न तर करा ना समजून घेण्याचा, एकदा तरी माझ्यावर विश्वास ठेवा. मी असं नाही म्हणत की आपल्या प्रयत्नांना शंभर टक्के म्हणजे खात्रीने हे सगळं नीटच होईल, पण आपण निदान प्रयत्न करतो याचं समाधान तर मिळेल ना आपल्याला. आपल्या गावासाठी, आपल्या माणसांसाठी एकदा विचार तर करून बघा. आता ऋषिकेश जानकीच्या या प्रस्तावावर विचार करतोय आणि तिला म्हणतोय वेळ दे मला जरा विचार करायला. जानकी म्हणते इतका पण उशीर नका करू, आजची रात्र आहे तुमच्याकडे, उद्या सकाळी सांगा तुमचा निर्णय, आपण उद्याच आई नानांशी बोलूया. आता ऋषिकेशला हा वेळ खूप कमी वाटतोय. इकडे सौमित्र विचार करत असतो वहिनीला लिहिलेलं पत्र कुठे गेलंय. आता तो सगळीकडे शोधतो पण त्याला नाही सापडत. शेवटी तो अनुष्काला कॉल करतो, ती जागीच असते. तो आधी मेसेज करतो तू जागी आहेस का, तेव्हा ती रिप्लाय करते हो कॉल कर ना. आता सौमित्राने कॉल केलाय तिला, तो विचारणार तिला की पत्राबद्दल. तेवढ्यात तिचे वडील ओरडतात तिकडनं आणि म्हणतात काय गं कोणाचा फोन आला एवढ्या रात्रीचा. आता सौमित्राला काहीच विचारता येत नाही, त्यामुळे ती लगेच फोन ठेवून देते आणि म्हणते अरे डॅडी जागे आहेत अजून, चल मी तुझ्याशी नंतर बोलते, बाय बाय बाय. सौमित्र जरा टेन्शनमध्ये आलाय की आता काय करू, वहिनीपर्यंत ते पत्र कसं पोहोचू मी, अरे हे पत्र आज पोहोचलं गेलं पाहिजे होतं वहिनीपर्यंत, आता कसं सांगू मी वहिनीला. असो, तर आता पहाट झाली आहे आणि हे सगळेजण नाश्ता करताय. ओवी नाश्ता करून शाळेत जाण्यासाठी तयार होत असते. नाना म्हणतात सौमित्र कुठे आहे, तो नाही आला नाश्त्याला. आता सुमित्राताई म्हणतात अहो तो सकाळी लवकर गेलाय आज आणि नाश्ता करून गेलाय, मला जाताना सांगून गेला हं. आता ऋषिकेशही बसलेला असतो नाश्ता करायला, तेव्हा जानकी हळूहळू त्याच्या कानात सांगते झाला ना तुमचा निर्णय, जास्ती उशीर करू नका. आणि पुन्हा मला काल रात्रीच्या बोलण्याबद्दल ती आठवण करून देत असते ऋषिकेशला. आता ह्या सुमित्राताई म्हणतात काय कुसूरफुसूर चालली आहे दोघांची. जानकी हसून म्हणते काही नाही हो आई, नेहमीचच. जानकी पुन्हा त्याच्या कानात बोलायला लागते, तेव्हा आजींना काही हे पटत नाही. आजी म्हणतात काय हे, इथे मोठी माणसं बसलेली आहेत आणि सगळ्यांसमोर असं कानामध्ये चोरून बोलणं शोभतं का. आता असा टोमणा मारल्यानंतर लगेच सगळेजण आजीबाईकडे बघायला लागतात. इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघतोय ऋषिकेश काहीतरी बोलत असतो, तेव्हा या सुमित्राताई म्हणतात बाई ऋषिकेश लवकर बोल ना, माझा जीव टांगणीला लावू नकोस. आता ऋषिकेशने सांगितलंय नानाला की सौमित्रासाठी आपण सयाजीरावांच्या मुलीला लग्नाचा प्रस्ताव दिला तर. आता नाना हे ऐकून चिडतात आणि आजी जास्ती चिडतात, माझ्या सौमित्रासाठी त्यांचं ठिकाण. तर आता बघूयात पुढे काय काय तमाशा घडतोय यांच्या घरामध्ये. असा होता आजचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो कसा वाटला मला नक्की कळवा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हं. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचं डेली रिव्ह्यू ऐकण्यासाठी धन्यवाद.